आपण पूर्वी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना बोलवलेलं या प्रश्नावरती, त्याच्यामुळे तुम्हाला ऐकून घ्यायचंय की नाही सांगा, पण तुम्हाला ऐकायचंच नसेल असा तुमचा हट्ट असेल तर मग बघू. त्यांची तयारी आहे पण बजेट
नाही सभापती महोदय, मंत्री महोदयांच्या
मग तुम्ही ऐकून घ्या ना, बाकीच्या सदस्यांना कळेल ना, विचारा काय विचारायचं.
नाही सभापती महोदय, मी आपलं लक्ष ह्या प्रश्नाच्या तीव्रतेकडे आपल्याला सुद्धा माहिती आहे सभापती महोदय, आपण सुद्धा अनेक वेळेला याच्यामध्ये शिष्टमंडळाची भेट घेतली, प्रश्न ऐकून घेतलेले आहेत सभापती महोदय. त्यामुळे आता सभापती महोदय अधिवेशन सुरू आहे आणि राज्याचं संपूर्ण लक्ष या प्रश्नाकडे आहे सभापती महोदय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती उत्तर दिलं तर संयुक्तिक होईल सभापती महोदय, एक चांगला मेसेज खाली पोहोचू शकतो, ही माझी विनंती आहे. मंत्री महोदयाच्या कामकाजाबाबत, त्यांच्या उत्तराबाबत आम्हाला कुठली शंका नाही सभापती महोदय, पण या प्रश्नाची तीव्रता लक्षात घेता आणि महाराष्ट्राचं लक्ष या प्रश्नाकडे लागलेलं आहे, म्हणून माझी आपल्याला कृपया विनंती आहे.
सभापती महोदया, आम्ही पूर्ण या जे जे प्रश्न विचारले जातील, जी जी माहिती विचारली जाईल त्याची सविस्तर उत्तर देण्याची आमची तयारी आहे. एवढं होऊन देखील जर सन्मान्य सदस्यांचं सन्मान्य सभागृहाचं समाधान झालं नाही तर तो अधिकार आपला आहे, आपण निर्णय घेऊ शकता. पण आमचं ऐकून तर घ्या, आम्ही जे प्रयत्न केलेले आहेत, सरकार काय करतंय हे या सदनाच्या माध्यमातून राज्याला समजलं पाहिजे.
मला वाटतं
त्यामुळे आपण हे प्रश्न उत्तरं सुरू ठेवावीत आणि आपण त्यांना प्रश्न विचारायची सूचना द्या, आम्ही त्यांना उत्तर देतो.
मला याच्यात एक साधं सुचवायचं आहे. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आज सगळ्या महाराष्ट्रामधले अनेकांचं लक्ष आहे हा प्रश्न आलाय म्हटल्यावर. अशा वेळेला आपण चर्चाच न करता जाऊ दिलं वाट, त्यापेक्षा ऐकून घ्या. जे प्रश्न राहतील त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांना बोलू. प्रश्न विचारा ना तुम्ही, तुम्हाला नसेल विचारायचं तर बाकीच्यांना विचारू द्या. पूर्वी आपण भाईंच्या लक्षवेधीसाठी थांबवून ठेवलं होतं, आले होते सीएम, असं काही नाही, येऊ शकतात.
ठीक आहे सभापती महोदया. सभापती महोदय, या वेळेला जेव्हा हे आंदोलन झालं सभापती महोदया,
काय ठरलं?
आणि लाखोच्या हजारोच्या संख्येनं हे सगळे मराठा बांधव मुंबईमध्ये आलेले होते,
1 वाजता.
त्यावेळेस संपूर्ण मुंबई बंद होईल का काय अशा प्रकारची सुद्धा भीती निर्माण झालेली होती. आणि त्या आंदोलनस्थळी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब गेले, त्यांनी त्यांचं निवेदन घेतलं, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं सभापती महोदय, आणि 10% आरक्षण देण्याचा निर्णय सुद्धा सभापती महोदय त्या ठिकाणी जाहीर केला, त्याबाबतचा शासन आदेश सुद्धा निर्मित केला. परंतु त्यांच्या अजून काही मागण्या आहेत सभापती महोदय, त्या मागण्या आम्ही एक महिन्यात पूर्ण करू असं आश्वासन सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रमुख म्हणून दिलेलं होतं, परंतु त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत. म्हणून सभापती महोदय पुन्हा मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केलेलं होतं आणि त्या उपोषणाला भेट द्यायला शिष्टमंडळात स्वतः माननीय मंत्री महोदय राजेसाहेब होते, उदय सामंत साहेब होते, आणि ते भेट दिल्यानंतर जे काही त्यांनी आश्वासन दिले सभापती महोदय, ती आश्वासन सभापती महोदय त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी एक मिनिटामध्ये हो, प्रश्नच विचारतो, प्रश्नावर येतो सभापती महोदय, की सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये जे काही हरकती आल्यात सरकारकडं त्याच्यावर एक महिन्यात निर्णय घेऊ असं जे म्हटलेलं होतं त्याचं काय झालं?
नाही, तुम्ही प्रश्न विचारा.
त्या हरकतीवर निर्णय सरकारचा झाला काय? त्याचबरोबर दुसरी जी मागणी त्यांची होती की ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांना शपथपत्र घेऊन तुम्ही प्रमाणपत्र द्यावं, ही पण मागणी सरकारकडे केलेली होती. त्या बाबतीत शासनानं काय निर्णय घेतलेला आहे? आणि न्यायालयाकडून आरक्षण मिळेपर्यंत मराठा विद्यार्थ्यांना 100% शिक्षण मोफत द्यावं, ही पण मागणी आपल्या निवेदनामध्ये केलेली होती, त्याचा निर्णय सरकारनं घेतला काय? आणि मराठा विद्यार्थ्यांसाठी जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणी वसतिगृह सुरू करावं याची घोषणा सुद्धा सरकारने केलेली होती, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी का झाली नाही, हा माझा प्रश्न सभापती महोदय या निमित्ताने या ठिकाणी आहे. आणि आंदोलनकर्त्यावरील गुन्हे मागे घेऊ असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं सभापती महोदय, पण अद्यापर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तेव्हा या बाबतीमध्ये सरकार काय निर्णय घेणार आहे सभापती महोदय?
मंत्री महोदय.